Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four news मध्ये आपले स्वागत. मुंबई स्पर्धा परीक्षा प्रकरणी I T सचिवाला लॅपटॉप फेकून मारलेल्या गुन्ह्याप्रकरणी मुंबई सेशन कोर्ट चौपन्न रोकडे साहेब न्यायाधीशांनी दिला बच्चू कडू यांना दंडूक. अकरा ते तीन कोर्टात मधल्या वेळेत वडापाव जेवणाऐवजी वडापाववरच राहावे लागले समाधानी. Vishwa twenty four news चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.